मला वाटतं खडसे आधी काँग्रेसमध्ये काम करत होते हरे भाऊ जवरे जे आहेत त्यांची बॅग घेऊन काँग्रेसचे जे आमदार होते त्यांच्याने फिरत होते मी बघितलेलं आहे हे मी बघितलेलं आहे ते काय काही संघाचे स्वयंसेवक होते का फार जुने कार्यकर्ते होते असं काही नाही असं नाही ते आपणही बघतात आपल्यालाही माहिती आहे सगळे त्यांचा पूर्व इतिहास त्यामुळे खूप त्यांनी दगडं खाल्ले का खूप प्रतिकूल परिस्थितीत काम केलं ते पक्षामध्ये आले त्यांना विधानसभेचं तिकीट मिळालं नव्वदमध्ये मी साक्षीदार आहे त्या गोष्टीचा आणि ते निवडून आले काय केलं नंतर नंतर पंच्याण्णवमध्ये सरकारला त्यांना चांगले चांगले खाते मिळाले त्यांना इरिगेशनसारखं खातं द्या मिळालं फायनान्ससारखं खातं त्यावेळेला मिळालं एक्साईजसारखं खाते मिळालं सगळ्यात जास्त खाते त्यांनाच मिळालेत आणि त्यांनी कोणता प्रतिकूल परिस्थितीमध्ये काम केलेलं आहे कोणता असा वाईट काळ पक्षाचा बघितलेला आहे आणि ते आता म्हणतात की ज्यावेळेला कुत्र विचारत नव्हतं पक्षाला अहो तुम्ही आले त्यावेळेला तुम्ही पहिल्यांदा निवडून आले पक्षात प्रवेश घेतल्याबरोबर आठ दिवसामध्ये हे आपण विसरू नका हे लोकांना माहीत आहे आणि सात सात वेळा निवडून आल्यावर एकदा सहा वेळा निवडून आल्यावर एकदा जर तुम्ही पडलात तर लगेच पक्षाच्या विरोधामध्ये पक्ष सोडतात आणि म्हणून मला असं वाटतं की हा स्वार्थीपणा आहे त्यांनी या बाबतीत कोणालाही शिकवू नये की पक्षाचा काळ कसा होता काय होता आणि मी काय कोणत्या परिस्थितीत काम केलं अनेक कार्यकर्ते आहेत जुने की ज्यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी काम केलेलं आहे प्रतिकूल परिस्थितीमध्ये या पक्षामध्ये काम केलेलं आहे त्यांनी बोलत आम्ही ऐकू पण जे अगदी सगळे काळूवरचं लोणी आणि मलई खायला झाले आहेत ते आम्हाला शिकवणार आहेत का उमेदवारांनी पाय तर भाजपाच्या आशीर्वाद देणार असं म्हटलं काय भाजपाचे दोघे उमेदवारांनी पाय खडसे आशीर्वाद देणार आम्हाला कोणाच्या आशीर्वादाची गरज नाही आम्हाला कोणाच्या आशीर्वादाची गरज आहे तुम्ही तुमच्या पक्षाचं काम करा आणि किती मतं पडतात ते दाखवा अशी डबल चाल चालायची नाही आता डबल गेम नाही करायचं आपण आता आता तुम्ही तुम्ही तर तिकडे आहात ना तुम्ही सांगितलं ना मी शरद पवार साहेबांबरोबरच आहे तुम्ही तिकडेच राहा तुमचा उमेदवार उभा करा आणि तुमची किती ताकद आहे ते दाखवा ना आम्हाला जिल्ह्याला दाखवा दोन्हीकडे दाखवा जळगावला दाखवा रावेरलाही दाखवा सोयीचं राजकारण करू नका सोयीचं राजकारण करू नका पारिवारिक राजकारण करू नका सब हमारे घर मे सब माल डिब्बे मे हे तुमचं आता हे बद झालंय मला असं वाटतं आणि तशी भूमिका तुम्ही घेऊन लोकांना आता फार काळ तुम्ही वेडं भरू शकत नाही मूर्ख म्हणणार नाही मी पण वेडं बनू शकणार नाहीत सल्ला नाही सल्ला गेला नाही ते जे म्हणतात तो भी पाय आम्हाला काय करतं पाय धरायची तुमच्या उमेदवारांना तुमचे पाय धरायला लावा आणि तुमच्यामध्ये किती ताकद आहे ते आता आम्हाला दाखवा लोकांनाही दाखवा हे बघा मी त्यांच्यावर तीस वर्षाला राहिलेलो आहे त्यांची काय ताकद आहे काय नाही पक्ष सोबत होता पक्षात होते म्हणून त्यांची ताकद होती पक्ष सोडला काय त्यांचं आहे मी वारंवार सांगतो त्याच्या गावातली सात लोकांची ग्रामपंचायत ती सुद्धा त्यांची नाही आहे दूध डेरी त्यांची नाही बँक त्यांची नाही मुलीला सारी निवडून आणू शकत नाही आपल्या मतदारसंघातून काय ताकद आहे त्यांची पण काही काही वेळेला असं वाटतं की माझ्यामुळेच सगळं काही आहे मी आहे म्हणून पक्ष आहे मला वाटतं त्याचा समज आता दूर झालेला असेल पक्ष होता भारतीय जनता पक्षात तुम्ही होतात म्हणून तुमची किंमत होती आज तुम्ही पक्ष सोडून गेलात आज तुम्ही कुठेही नाही पार साफ झालेलात त्यामुळे आम्हाला कोणाच्या आशीर्वाद घेण्याची आमच्या उमेदवारांना पाय धरण्याची गरज नाही त्यांनी घ्यावं न मी तर त्यांना म्हणतोय आमचं आव्हान आहे त्यांनी घ्यावं तिकीट मुलीला द्यावं त्यांनी उभं राहावं त्यांना त्यांना काही अडचण असेल त्यांच्या तब्येतीची त्यांनी मुलींना तिकीट द्यावं आम्ही कुठे नाही म्हणतोय आता आतापर्यंत मोठ्या सिंहगर्जना करत होते मी उभा राहतो ना उभा राहतो तर उभे राहा ना तुम्ही मग आता का तुम्ही पळतात मैदान सोडून तुम्ही मैदान सोडून का पळतात तुम्हाला वाटतं ना आपली एवढी प्रतिमा आहे आपली एवढी किंमत आहे या जिल्ह्यामध्ये तर आपण उभं राहावं स्वतः माझं आव्हान आहे त्यांना